नगर तालुक्यात दोन गटात तुफान हाणामारी झाल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. नगर तालुक्यातील गुनवडी गावात एका बाजूला सत्तर वर्षीय वृद्धेच्या गळ्यातील सोन्याचं मंगळसूत्र चोरीला गेल्याचा गुन्हा तालुका पोलीस ठाण्यात दाखल झाला असून दुसऱ्या दिवशी त्याच घटनेच्या पार्श्वभूमीवर मजुरावर झालेल्या मारहाणी आणि जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी सात जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला. मालन परभणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून दहा ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास घराच्या पडवीत झोपलेले असताना एका व्यक्तीनं लाकडी दांडक्यानं धाक दाखवत त्यांच्या गळ्यातील काळ्या पिवळ्या मण्यांचे सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेले. संशयावरून दुसऱ्या दिवशी सकाळी संशयित आरोपींच्या घरी चौकशी करण्यासाठी गेल्यावर रवींद्र काळे, अर्चना काळे आणि ऋतुजा काळे यांनी मालन आणि इतरांना शिवीगाळ करत मारहाण केली, तर तुमच्या विरुद्ध खोटी फिर्याद देऊ अशी धमकी दिली. या प्रकरणी पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. घटनेनंतर शनिवारी सकाळी आठ वाजता याच गावातील रवींद्र काळे यांच्यावर जातीय शिवीगाळ आणि मारहाणीची घटना घडली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून याआधी एकोणतीस सप्टेंबर रोजी त्यांच्या गर्भवती शेळीला विषारी औषध फवारून ठार मारण्यात आलं. तर नऊ ऑक्टोबर रोजी झालेल्या वादाचा राग मनात धरत केशव परभणे, अजिंक्य परभणे, बबन परभणे, रावसाहेब परभणे, शारदा परभणे, मालन परभणे आणि कल्पना परभणे यांनी फिर्यादीस मारहाण करत उपरण्यानं गळा आवळण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी जातीवाचक शब्दात शिवीगाळ केली असल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी पोलिसांनी सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.